नमस्कार, मी सुनील बर्वे. आपलं बाळ तेजस्वी, सुदृढ व सुसंस्कारी व्हावं आणि आपल्या बाळाच्या माध्यमातून चांगला समाज घडावा यासाठी आपण वैज्ञानिक दृष्टीचा विचार करतो आणि उपाय देणारे कार्यक्रम जो आहेत त्याचाही विचार करतो. तर असाच एक कार्यक्रम गर्भाचे भावविश्व अर्थात वैज्ञानिक गर्भसंस्कार हा अभिनव उपक्रम रोटरी क्लब ऑफ अकलूज आणि मनशक्ती सेवा विज्ञान केंद्र अकलूज यांनी गर्भधारी जोडप्यांसाठी रविवारी 6 एप्रिलला सकाळी 10 ते 1 या वेळेत अकलूज येथल्या स्मृती भवन शंकरनगरमध्ये आयोजित केलेला आहे. तर या उपक्रमाचा लाभ सगळ्या गर्भाधारित जोडप्यांनी घ्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो. तर मग आपलं मूल पोटातून तुमच्याशी बोलतंय हे ऐकायला शिकूया. या कार्यशाळेत आपण सहभागी होऊया. आपण म्हणजे आपण, माझं वय होऊन गेलं आहे, ओके. <laughs> सो तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी आणि भावी अपत्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.